काल रात्री देशाचे माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे 92 वर्षी. त्यांच्याविषयी काय सांगाल?
नमस्कार. देशाचे माजी पंतप्रधान, अर्थतज्ञ आदरणीय मनमोहन सिंग, काल दुःखद वार्ता कळाली की संध्याकाळी निधन झालं. एक चांगला माणूस देशाचा हरपला आहे. 1990ला जी मंदीचं वातावरण होतं, त्यांच्या अर्थतज्ञाने त्यांनी 100% देश बाहेर काढला. अर्थतज्ञ होते, प्लॅनिंग कमिशनचे उपाध्यक्ष होते, रिझर्व्ह बँकेचे चेअरमन होते. अर्थ विभागात त्यांनी एक म्हणजे चांगलं काम केलं देशासाठी. एक चांगला माणूस देशाचा हरपला आहे. खरंच भारतीय जनता पार्टी, मी व माझ्या सगळ्या पार्टीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या मृत आत्म्याला शांती लाभावं अशी मी करमाळा शिवसेनेच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने डॉक्टर मनमोहन सिंग अर्थतज्ञ होते आणि त्यांनी ज्यावेळेस जागतिक मंदीची लाट आली त्यावेळेस खऱ्या अर्थानं भारताची अर्थव्यवस्था टिकून ठेवण्याचं काम मनमोहन सिंह साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसऱ्यात खरं ज्या अर्थी सध्या आधार कार्ड जे आपल्याला मिळालेलं आहे याची सुरुवातसुद्धा मनमोहन सिंह साहेबांनी केली होती आणि त्या आधार कार्डाचा वापर आणि महत्त्व किती आहे ते आता या ठिकाणी आपल्याला पटायला लागलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं अर्थतज्ञ आणि आपल्या भारताची अर्थव्यवस्था मजबूत करून संपूर्ण जगात भारताची आर्थिक महासत्ता करण्यात ज्यांनी यशस्वी पाया रचला त्या डॉक्टर मनमोहन सिंगांना मी आदरांजली अर्पण करतो. डॉक्टर मनमोहन सिंह खऱ्या अर्थानं ते काँग्रेस पक्षाचे असले तरी ते देशाचे पंतप्रधान होते आणि देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेली कारकीर्द संपूर्ण जगाच्या लक्षात राहिलेली आहे आणि संपूर्ण भारतातल्या हिंदुस्थानातल्या जनतेच्या मनात कोरली गेलेली आहे. त्यामुळेच या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशात 7 दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला आहे. आमचे नेते संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा या दुःखद निधनाबद्दल हळहळ व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हा आपला 92 वर्षाचा योद्धा, आर्थिक योद्धा असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा आर्थिक योद्धा जरी आपल्यातून गेला गेला असला त्यांनी जी आपला भारताची आर्थिक व्यवस्था जी मजबूत केली आहे त्याच्यामुळेच या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आर्थिक महासत्ता आगामी काळात होणार आहोत.
डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे अर्थतज्ञ होते. ते 1990 साली दशकामध्ये भारत देश हा मंदीच्या काळामध्ये खूप अडचणीत आला होता. त्यावेळेस ते अर्थतज्ञ असल्यामुळे त्यांच्या नियोजनामुळे भारत देश हा आपला अडचणीतनं बाहेर काढण्याचं काम मनमोहन सिंग यांनी केलेलं आहे. त्यांचं वय वर्ष 92, त्यांचा अखेरचा श्वास घेतला गेला. त्यांना करमाळा तालुका काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
काल देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे, काय सांगाल?
देशाचे माजी पंतप्रधान, काँग्रेस पक्षाचे माजी पंतप्रधान हे मनमोहन सिंग हे जागतिक अर्थतज्ज्ञ होते आणि त्यांचं जे काल दुःखद निधन झालं त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाचंच नव्हं ते देशाचं एक खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. देश एक खूप मोठ्या एका जागतिक अर्थतज्ज्ञाला मुकलेला आहे. त्याच्यामुळं ही खरोखरच एका पक्षाचं नाही तर देशासाठी खूप दुःखाची गोष्ट आहे आणि ठिकाणी काँग्रेस पक्ष नाही, संपूर्ण देश त्यांच्या दुःखाने हळहळला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पक्षाच्या वतीने हा पक्ष देखील ह्या दुःखामध्ये सामील असून त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करमाळा तालुक्यामध्ये देखील भावपूर्ण आदरांजली मनमोहन सिंग यांना वाहिलेली आहे.
भाऊ, काल देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं 92 वर्षी निधन झालेलं आहे, काय सांगाल?
देशाचे माजी मंत्री आदरणीय अर्थतज्ञ मनमोहन सिंग साहेब यांचं 2004 ते 2014पर्यंत जो पंतप्रधान पदाचा कार्यकाल राहिला तो निश्चितच देशाच्या इतिहासामध्ये दखल घेण्या इतपत पात्र राहिला. ते जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते, ते मितभाषी होते, परंतु भारत देशाला पुढे घेऊन जाण्यामध्ये त्यांचं मोलाचं योगदान देशासाठी लाभलेलं आहे. मनमोहन सिंग हे अर्थतज्ञ म्हणून जगात प्रसिद्ध होते. ज्यावेळेस भारत आर्थिक अडचणीमध्ये लोटलेला गेला होता आणि भारतामधल्या अनेक कंपन्या दिवाळखोरीमध्ये निघालेल्या होत्या, अशा परिस्थितीमध्ये देश कसा सावरणार असा प्रश्न भारतामध्ये पडलेला असताना आदरणीय पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी ज्या काही गोष्टी सुचवल्या त्याचा देशाच्या आर्थिक स्तर सुधारण्यामध्ये मोठा मोलाचा फायदा झाला. आदरणीय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब आपल्यातून गेलेले आहेत. काल गुरुवारी ते आपल्यातून गेले. त्याचं दुःख संपूर्ण देशाला झालेलं असून भारत सरकारने 7 दिवसाचा दुखवटा पाळलेला आहे. आणि त्याचप्रमाणे माझी बहुजन संघर्ष सेना 7 दिवस पूर्णपणे मनमोहन सिंग साहेबांचा दुखवटा पाळत आहोत. त्यामुळे आम्ही आंदोलनं, मोर्चे किंवा कुठल्याही बाबतीमध्ये सामाजिक स्तरावरचा आवाज उठवायचा 7 दिवसासाठी आम्ही सर्व स्टॉप केलेले, थांबलेलो आहे.